तर गुड मॉर्निंग मित्रांनो, कशा आहेत तुम्ही? मज्जेतच असणार आणि मज्जेतच राहा. तर आज आम्ही चाललोय फिरायला. हे आलेत, पल्ला तो
चल काय निघायचं का? ए दादू, चल ते गाडी पहिला तिकडे काढू.
ह्याला बोलतात मेहनत. आता आम्ही नाक्यावर पोचलोय. तर आता आम्ही चाललोय सी एन जी टाकायला.
सीएनजी परवडेल ना petrol घालवण्यापेक्षा.
चला तर C N G C N G भरायला आता आलो.
मग काय आला
तर मित्रांनो, आता आम्ही सी एन जी टाकलोय ना, आता निघतोय आम्ही इथून.
तुझ्या आईची तुझे दरवाजा लावा ना बाबा.
चल
काय
येत होते ना भाऊ त्यानं.
तर चला गाईज,
त्या पोलीस आहे म्हणून त्यांचा उपयोग पण आहेत आपले. तुम्हाला बघायला गेलो मी.
चल
हे याला पण बोललो तुझ्या जोडला घरात बसल्यापेक्षा.
चल.
नाही रे हा दीपक, याला पण बरोबर.
हा आम्ही
तर हे पुढे आहेत ना हे दोघे जण, एवढे पकवतात ना,
तीन पेट्रोल पंप झाले सीएनजी ना, तो एक तिकडे एक चौथा.
खूप पकवतात ते. ह्यांना पकवायला काय माहिती काय भेटतंय ह्यांना पकवून.
आता पैसे असतात ना.
चला मग
चला, जय श्रीराम. तर मित्रांनो बघा, ही काका डेअरी म्हणजे दीपक दादाची डेअरी. तुम्हाला मागच्या पण ब्लॉगमध्ये बोललो असेल, काका डेअरी म्हणजे दीपक दादाची डेअरी. तर तिथे डेअरीत येऊन ना दीपक दादाचं नाव बोलला तर डिस्काउंट भेटेल, पण त्याचं नाव बोलला तर अजून जास्त तो पैसे घेईल, त्याचा डिस्काउंट घेईल तो.
द्या
तर नऊ चाळीसला आम्ही इथे पोचलोय आता.
लवकर लवकर निघायचं. अरे यांना जबरदस्ती उठून आंघोळ करायला लावलंय.
मग आई वरडते काय?
हे बघ.
तर वराड पण वाजवत नाही, वाजव रे.
अरे यांना अकेला.
तर चालत चाललेत.
चा गाव आला गाईज बघा. तर इथे माझा मामा कर राहतो.
दाखव झूम करून.
मॅच पण आहे वाटतं इथे. सपाला मी मागीन गो सारे गावात लगीन करू आणि तुला मिरवीत गो. तुझ्या आई बाबा करे लग्नाला हात मी मागीन गो सारे गावात लगीन करू आणि तुला मिरवीत गो.
ते गरीब पुन्हा
यो रोड ना,
काय कुठं आमची बातमी
हा रोड.
एक पीस ना
माझे प्रेमान तू खरंच लढशील ग, याद येऊन चारी बाजूला मला तो शोधशील ग.
चाले बाजू मला माझाच ना नाही बस करा. आता लगेच आलो. चल पप्पा चल, पप्पा चला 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 लगेच.
आता लगेच चला जायचा का मागणी टाकायला? चला इकडची चोरी बघू
दाखवा ना, दाखवा.
लगेच.
केले की मारत ना.
दीपक
हा नाही मारायला मारा.
आणि ते नवरा नवरीचा डोंगर आहे बाजूला, बाजूला महाराजांचं डोंगर आहे आशेरी किल्ला. कशावर? नवरा नवरीच्या डोंगरावर काय? तर या या आशेरी किल्ल्यावरती तोफ पण आहेत. तर आम्ही मागच्या दहा तारखेलाच जाणार होतो, पण जायला जमला नाही, नाहीतर गेलोच असतो.
तर आता नेक्स्ट टाइम बघू कधी जाणार. चांगला वाटतो, बारक्यापणात गेलतो. तर आता आम्ही चारोटीला पोहोचलोय. तर आता नाश्ता करतोय. तर किती टाइम गेला बघा, नऊ चाळीसला निघलेलो, दीड तासात पोहोचलो आम्ही इथे चारोटीला.
दीड तासात आलो ना. अडतीस अडतीस ला होता तिथे. आता किती किलोमीटर? पंच्याण्णव किलोमीटर आहे.
तर आता आम्ही नाश्ता करायला हॉटेलमध्ये बसलोय.
आता फेरी होतंय असं वापस नाही होणार ते माहिती.
हे बघा नाश्ता आलाय, तर खाऊन घेतोय. तर हे बघा ना कैसं तुटून पडलंय.
बोल आयला तर.
आयला घे, चला तर खाऊन ना भेटतो.
नाही सुधारणार.
कम खा कम खा जरा कम खा. हे बघा खाऊन ना उठला. तर बघा म्हणा काहीच नाही ठेवला आयला, माझ्या वाटणीचा पण खाल्ला. तर आता आम्ही थंडा पितो निमका. कम कम कम. महालक्ष्मी. तर आम्ही देवला, हे बघा महालक्ष्मी,
झाला ना बंद?
गाईस आम्ही आता महालक्ष्मी टेम्पल जवळ आलोय. सो तुम्ही बघाच आणि ब्लॉग मध्ये तर तुम्हाला दिसणारच. स्नॅपच्या दरम्यान बघा.
मला तुला होता.
बघा महालक्ष्मीचं मंदिर. अजून त्या डोंगरावर पण आहे मंदिर, तो खूप मस्त.
ती डिलेव्हरीची बाई होती ना, तिने आपले नवस केला म्हणजे पहिला.
तर आता आम्ही गावात शिरलोय.
उजवा उजवा रोडला.
तर आम्ही प्रवेश केलाय
कोणता रोड?
उजवा
आतमध्ये.
कोणता?
रोड,
उजवा उजवा.
उधवा रोडला.
सिंगल रोड आहे.
सिंगलच रोड आहे, तरी ते जरा सावकाश चालवायला लागेल.
वन वे वन वे त्याला वन वे बोलतात, signal one way one way road.
One way.
तिथं पण बंधारा आहे का?
हा कुठं
बंधारा आहे तिथं.
बंधारा आहे.
हा आता
म्हणजे याच्यात पाणी आहे असं?
बघा बघा का
हो मग
डॅम
डॅम आहे
डेम आहे तो, Dam dam.
बंधारा आहे ना यो. तर हा बघा केवढा मोठा डॅम आहे,
ते बघायला जावं का डॅडी?
हा नाही नको, आपल्याला तिकडे पोहोचू मग बघ.
मोठा डॅम आहे हा. तो बघा इथून दिसतोय, नंतरला दाखवतो तुम्हाला तिथे जाऊन.
तिथं पण आहे ना पुढं.
ते इथंच आणलेला का त्यांनी?
तर मस्त वाटतोय देश, रोड पण मस्त
तर पुढे हॉटेलच हॉटेल असते.
हो काय ग्राउंड आहे बघा. तर काय मस्त बघा. तर गाईज नाईट मॅच पण होत असेल इथं, नाईट मॅच पण होत असतील. हा
आता मी इकडे विक्रमगडला गेलो ना तरी किती दोन तासात पोहोचतो.
तर मित्रांनो
हा,
तर मित्रांनो साडेतीन तास झाले आम्ही पोचलोय ना अजून.
आणि गावाला मी जातो ना, एस टीने जात नाही, ट्रेनने जातो.
ट्रेन एस टी खूप कंटाळा येतो.
गाडीत बसून बसून वैतागलो,
अरे रात्री दहाला बसणार, सकाळी सहाला पोचते.
थांबलोय जरा आता. आमचे
हा, सकाळी सहा.
हा,
दीपक दादा जरा दमला तर थांबलो जरा.
कुठला गाव?
खेड.
खेड,
हम्म. पनवेल, पनवेलच्या पुढे महाडच्या पुढचा पोलादपूर, महाड आणि खेड.
पनवेलच्या पुढे.
दीपक दा दमला त्याच्यामुळं थांबलो
आणि खेडला उतरून घरी जायला दीड तास लागतो.
ऍड्रेस माहिती नाही म्हणून थांबले, सांग ना.
रसाळगड.
जरा, थांबतो नंतरला जातो.
या कॅम्प नाही क्लॅरिटी
त्या बघ कॅमेरा.
तर आत्ताच आम्ही पोचलो, आरती विरती झाली, पाया बिया पडलो. तर आता पूजा करतील वाटतं आमच्या देवाशी.
आम्ही पोहोचलोय. तर आमच्या देवांची आरती वगैरे झाली आहे. तर तो आता थोडंसं कार्यक्रम बाकी आहे, तो तुम्हाला थोडं दाखवतो. म्हणजे आम्ही आता थोडं आम्ही थोडं लेट पोहोचलो.
नाही ते गाडी एक पण नाही गावात.
Two hours later.
तर मित्रांनो बघू शकताय, आणि खाऊन ना बघा कुठे लटकवलाय.
ए दोन तासांशी एक व्हिडिओ पाच मिनिटाची करेल.
हे बघा, हे बघा खाऊन ना पूर्ण खाली टाकलंय, कचरा केलाय आणि
कंटाळा आला असेल का आज?
नाही, कंटाळा नाही.
कचरा केलाय.
मी अख्खा दिवस बाहेरच फिरतो.
फेरी वाया गेली.
काचा बंद कर.
Three hours later.
आता आम्ही निघलोय तिकडून.
चायनीज खायचं आहे?
तर आता
ना आता चायनीज
तर आता ट्रॅव्हलिंग मध्येच टाइम जाईल भरपूर, कारण की तीन ते साडेतीन तासाचा रस्ता आहे हा, चार तास.
चार तास टोटल.
आता नाईट आहे, त्याच्यामुळे जास्त पण टाइम लागतो.
नाही, आता फास्ट जाऊन नाही फायदा, हळू जाऊ.
One hour later.
तर गाईज ट्रॅफिक मध्ये अटकलोय आम्ही, हे अर्धा तास झाला ट्रॅफिक मध्येच आहे,
कयाला आणले काय इथे बघतो, इथे बसायला महेशला कटत लागते.
अर्धा तास झाला तर प्रॅक्टिस मध्ये आहे, ट्रॅफिक मध्ये आहे.
झोपले, आराम करतोय महेश तो की हा हा
हा.
तो नितेश
काय
दीपक दादा काय
तो नितेश म्हणतो झोपलाय.
अच्छा, नि- नितेश.
ट्रॅफिक मध्ये अटकलोय. खूप खूप कंटाळा आला यार ट्रॅव्हलिंग करून.
ते असं थांबलं की कंटाळा येतो,
हो
हा,
चालल्यावर ते बरं वाटतं.
हो.
पोचलो असतो रे, आवड्याला पोचलो असतो आपण.
एवढ्याला घरी पोचलो असतो आपण.
घरी नाही, फाउंटनला गेलो असतो.
हा, तर काय काय नसेल पण थोडासा.
One hour later.
तर मित्रांनो, खूप ट्रॅफिक आहे आज. दुसऱ्या आम्हाला ट्रॅफिक भेटली
नऊच्या नंतर ह्या रोडला असेल मोठ्या गाड्या
तर पारद पर्यंत ट्रॅफिक असेल, काजूपाड्यापर्यंत.
काजू पड्यापर्यंत.
चेना ब्रिज पासून लागले तर आता काजूपाड्यापर्यंत असेल.
रोड लहान पडतो ना.
तर आता दहा सत्तेचाळीसला आम्ही पोचलोय. अजून तिकडून निघलेलो साडेसहाला. तर बघा केवढी रनिंग आहे अजून. प्लस ट्रॅफिक पण लागलेली, त्याच्यामुळं टाइम झाला, नाहीतर साडेतीन तासामध्ये पोचलो असतो. वडवली बंद झाला, पण माझा शोरमा शोरमावाला असेल, बघू आहे का.
कोकणाचं मागं मटण बनवलेलं ना, दोन ठिकाणी ह्याला नेलं, तो मानतच नाही काही नाही, हे शिकारीचंच मटण आहे बोलतो.
नंतरला मग शोरमा खायला येऊ. हा शोरमावाला आहे. तर गाईज आता फ्रेश बिश होऊन ना शोरमा खायला येईन.
म्हणजे एवढे भारी बनवतात ना रे. हा ना तू
अरे यार, शोरमा पण खपलाय. माझ्या नशिबात आज म्हणजे काहीच नाही.
हाय,
ह्यो बघ खपला.
तुम्ही जा ना, जा, आम्ही गाडी घेऊन जातो.
तो बघ शोरमाच खपला. चहा आयला तर नाही. इकडूनच चल ना. चला तर मित्रांनो, मी इथे ब्लॉगचा एंड करतोय आणि ब्लॉग शेवटपर्यंत बघा. अजून आवडला तर लाईक करा, कमेंट करा, अजून शेअर करा, अजून सबस्क्राईब पण करा. चला तर गाईज, बाय.